नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 17 एप्रिल 2025 वार गुरुवार. शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या आज दिवसभरातील घडलेल्या घडामोडी, शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच पीक विमा, नमो हप्ता या संबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी बघूया सविस्तर बातम्या. 8 लाख लाडक्या बहिणींना आता मिळणार फक्त 500 रुपये. अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या सन्मान निधीत कपात, एकही पात्र भगिनीस वगळले नाही अशी सरकारची माहिती. आनंद वार्ता, महाराष्ट्रावर मान्सून मेहरबान. जून ते सप्टेंबरमध्ये राज्यात 105 ते 115% बरसणार, देशभरात 105% सरासरी पाऊस. ऊस तोडणी मजूर व शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी लवकरच कायदा, मुकदमांकडून होणारी फसवणूक टळणार असल्याने शेतकऱ्यांना सरकारचा मोठा दिलासा. जूनपासून खरीपात एआयचा वापर सुरू, केंद्राच्या सहकार्यातून राज्यात देशातील पहिला प्रयोग सुरू होणार असल्याची सरकारची माहिती. राज्यात गारपिटीचा इशारा, आज मराठवाडा आणि विदर्भातील काही तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य, शेतकरी योजनांसाठी आवश्यक, राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. आतापर्यंत 92 लाख शेतकऱ्यांनी काढलं शेतकरी ओळख क्रमांक. शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी, गारांसह पावसाचा आठवडाभरानंतर पुन्हा तडाखा. जमेल तेवढी द्राक्ष काढून घेण्यासाठी शेतकऱ्यांची उडाली नाशिकमध्ये तारंबळ. धानाला बोनसचा निर्णय जाहीर, मात्र खात्यावर आलाच नाही. 1,56,000 शेतकऱ्यांनी पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी केली तरी देखील खात्यावर पैसे नाहीत. शेतकऱ्यांना दिवसभर वीज देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. वीज बिल कमी होणार, प्रत्येक घरावरती सोलर बसवण्याची केली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विनंती. कापसाची आयात दुपटीवर, कापूस भावाचे भवितव्य काय? कापसाचे पेरणी क्षेत्र घटत आहे, त्याचा विचार कधी करणार सरकारला शेतकऱ्यांचा सवाल. इरई नदी पुनर्जीवनासाठी पैशांची बोंबाबोंब, 865 कोटींचा निधी आहे उपलब्ध. चंद्रपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केली पालकमंत्र्यांची दिशाभूल.
कृषी क्षेत्र उत्पादनामध्ये 5% वाढ, राष्ट्रीय उत्पादनात आजही अग्रेसर. पशुधनाचेही योगदान, शेतकऱ्यांचे उत्पन्न मात्र कमी. शेतकऱ्यांना कृषी क्षेत्र उत्पादन वाढून देखील मिळतोय नफा कमी. सामान्यांना दिलासा, महागाई अखेर उतरणीला. किरकोळ महागाई 6 वर्षाच्या निचांकी पातळीवर असल्याचा सरकारचा पत्रकार परिषद घेऊन मोठा दावा. रेशन दुकानदारांच्या कमिशनमध्ये प्रति क्विंटल 20 रुपयांची वाढ. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात शिधा वाटप कार्यालय निर्माण करणार, अजित पवारांची मुंबईमध्ये सर्वात मोठी घोषणा. पीक विमा योजनेचे कंपन्यांनाच संरक्षण, विमा कंपन्यांचा नफा वाढला, शेतकऱ्यांच्या भरपाईत मात्र घट. शेतकऱ्यांना नफा होईना, शेतकरी संतप्त. नाफेडकडून कांदा खरेदीच्या हालचाली सुरू, FPCचे महासंघ दूर, सदस्य संस्थांना प्राधान्य दिल्याची माहिती. अहिल्यानगरमध्ये कांदा दर 1,500 रुपयांवरती स्थिर. कांद्याला चांगला भाव येत असल्याने शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता. पुढील काही दिवस कांदा भाव वाढणार असल्याची महत्वाची अपडेट. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 249 टन रेशीम कोशांचे उत्पादन, 3.25 लाख अंडीपुंज वाटप, 10 ते 15% उत्पादन वाढ झाल्याची महत्वाची माहिती. केळीच्या कंदांना मागणी, प्रतिरोपाचे दर 17 ते 20 रुपये. लागवड सुरूच असल्याने केळीच्या कंदांना वाढते मागणी, त्यामुळे शेतकऱ्यांना होतोय याचा दुप्पट फायदा. राज्यातील 95 कारखान्यांनी थकवली FRP, 200 पैकी 105 कारखान्यांकडून 100% रक्कम जमा. शेतकऱ्यांना 26,796 कोटी रुपये अदा झाल्याची सरकारची माहिती. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक. अमरावतीमध्ये शिवसैनिकांचं तीव्र आंदोलन. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन करणार ठाकरे गट सुरुवात. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील दिवसभराच्या या होत्या आजच्या महत्वाच्या ताज्या घडामोडी. भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह. धन्यवाद.